नमस्कार मित्रांनो, मराठ्यांचा इतिहास, शिवाजी महाराजांचं बाळपण आणि स्वराज्याची प्रेरणा यामागे जिजाऊंचं योगदान अफाट आहे. तर चला आज या व्हिडिओतून पाहूया तुम्हाला जिजाऊबद्दल किती माहिती आहे ते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. प्रश्न एक, राजमाता जिजाऊंचा जन्म कुठे झाला? A Sindkhed Raja, B Shivneri, C Raigad.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे ए सिंदखेड राजा. प्रश्न दोन, जिजाऊंचा जन्म कोणत्या वर्षी झाला? ए पंधराशे ब्याण्णव, बी पंधराशे चौवन्न, सी पंधराशे पाच.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे ए पंधराशे ब्याण्णव. प्रश्न तीन, जिजाऊंच्या वडिलांचे नाव काय होते? A Lakhuji Jadhav, B Shahaji Bhosale, Murarbaji Deshpande.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे ए लखुजी जाधव. प्रश्न चार, जिजाऊंच्या आईचे नाव काय होते? A Mahubai, B Jijabai, C Soyarabai, D Tukabai.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे ए माहुबाई. प्रश्न पाच, जिजाऊंचा विवाह कोणासोबत झाला होता? A Shahaji Raje Bhosale, B Lakhuji Jadhav, C Shivaji Maharaj, D Murarbaji Deshpande.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे ए शहाजी राजे भोसले. शिवाजी महाराजांचा जन्म झाल्यावर जिजाऊंनी त्यांना काय शिकवलं? ए धनुर्विद्या, बी स्वराज्य आणि धर्माभिमान, सी लेखनकला, डी शेती.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे बी स्वराज्य आणि धर्माभिमान. प्रश्न सात, शिवाजी महाराजांचे बालपण कोणाच्या मार्गदर्शनाखाली घडलं? A Dadoji Kondadev, B Bahirji Naik, C Jijau.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे सी जिजाऊ. प्रश्न आठ, जिजाऊंना कोणत्या नावाने सन्मानित केले जाते? ए जननी माता, बी राजमाता, सी हिंदवी माता, D Maratha माता.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे बी राजमाता. जिजाऊंना कोणत्या धर्मग्रंथ नेहमी वाचायला सांगितला होता? महाभारत, C Bhagavad Gita, D Shivlilamrut.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे सी भागवद्गीता. प्रश्न दहा, जिजाऊंचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? A Panhalgad, B Raigad, C Shivneri.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे बी रायगड. प्रश्न अकरा. जिजाऊंचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला? ए सोळाशे बहात्तर, बी सोळाशे चौहत्तर, सी सोळाशे सत्तर, डी सोळाशे अठ्ठावन्न.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे बी सोळाशे सत्तावन्न. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर काही दिवसांनी कोणाचा मृत्यू झाला? ए शहाजी राजे, बी जिजाऊ, C Soyarabai, Sambhaji Maharaj.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे बी जिजाऊ. प्रश्न तेरा. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना कोणते धडे दिले? ए सत्य, धर्म आणि न्याय, बी व्यापार, सी राजकारण.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे ए सत्य, धर्म आणि न्याय. सन्मानाचा किताब दिला गेला आहे. ए राष्ट्रमाता, बी हिंदमाता, सी राजमाता, डी जननी माता.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे सी राजमाता. प्रश्न सतरा. जिजाऊंना आयुष्यात कोणते स्वप्न होते? ए शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करावे, बी परदेश प्रवास करावा, सी सिंहासन मिळावे, डी धार्मिक ग्रंथ लिहावेत.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे ए शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करा. प्रश्न अठरा. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना बालपणापासून कोणत्या गोष्टी ऐकविल्या? ए रामायण महाभारताच्या कथा, बी इतिहासाच्या कथा, सी विनोदी गोष्टी, डी संतांची वचने.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे ए रामायण महाभारताच्या कथा. प्रश्न एकोणीस. राजमाता जिजाऊ कोणत्या किल्ल्यावर राहत होत्या? A Shivneri, B Raigad, C Pratapgad, D Lohagad.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे ए शिवनेरी. प्रश्न वीस. महाराष्ट्र शासनाने जिजाऊंना कोणता पुरस्कार स्थापन करून गौरवले आहे? ए राजमाता जिजाऊ पुरस्कार, बी जिजाऊ मातृत्व पुरस्कार, सी शिवजयंती पुरस्कार, डी जिजाऊ गौरव पुरस्कार.
Three, two, one, go!
बरोबर उत्तर आहे ए राजमाता जिजाऊ पुरस्कार. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि मनोरंजक वाटला असेल तर तो नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि आमच्या सांगलीकर भाऊ महाराष्ट्र टेन या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच उत्तम माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत जय महाराष्ट्र.